नाशिक रोड पोलिसांची बेशिस्त रिक्षा चालकांवर कारवाई. मागील अनेक दिवसापासून नाशिक शहरात गुन्हेगारीचे प्रमाण वाढले असून रिक्षा चालकांमध्ये गुन्हेगारीचा अधिक भरणा असल्याने पोलिसांनी थेट रस्त्यावर उतरत बेशिस्त रिक्षा चालकांवर कारवाईचा बडगा उगारला आहे. यामध्ये लायसन्स, बॅच, परमिट व बिना वर्दी असलेल्या चालकांवर पोलिसांनी कारवाई करून तब्बल 20 ते 25 रिक्षा ताब्यात घेऊन त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी दिली आहे.
माननीय पोलीस आयुक्त सर यांच्या सूचनांप्रमाणे ज्या रिक्षा चालक जे विदाऊट युनिफॉर्म, जे बेशिस्त वर्तनाचे आहेत, जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत, अशा रिक्षा चालकांवर कारवाई करण्याचे निर्देश आहेत. त्या अनुषंगाने संपूर्ण आयुक्तालयामध्ये रिक्षांवर कारवाई म्हणजे जे बेशिस्त, जे नियमांचं पालन करत नाही, जे युनिफॉर्म घालत नाही, जे विदाऊट परमिटला रिक्षा चालवतात आणि प्रवाशांसाठी न्यूसन्स क्रिएट करतात, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आदेशित झाले असल्यामुळे संपूर्ण स्तरावर या ठिकाणी कारवाई केली जात आहे. या ठिकाणी आम्ही आता साधारणतः 20 रिक्षा चालक जे आहे, ज्यांनी युनिफॉर्म परिधान केलेला नव्हता, त्यांनी ओव्हरसीट भरलेले होते, तर ज्यांनी परमिट किंवा कागदपत्र जवळ बाळगले नाही, अशा रिक्षा चालकांवर आम्ही कारवाई केलेली आहे. आणि दररोज याप्रमाणे आता कारवाई आमच्या पोलीस स्टेशन स्तरावर सुद्धा होणार आहे आणि संपूर्ण आयुक्तालयात पण होणार आहे. जोपर्यंत रिक्षा चालकांमध्ये असे प्रकार, गैरप्रकार बंद होत नाही, तोपर्यंत हा ड्राईव्ह सुरूच राहणार आहे. ज्यांनी युनिफॉर्म परिधान केला, ज्यांनी MV ॲक्टचे नियमांचं पालन केलं, त्यांनी त्यांच्या परमिटचं उल्लंघन केलं नाही, त्यांच्यावर पोलीस कारवाई करणार नाही. नियम आहे, नियमाप्रमाणे जर त्यांनी वर्तन ठेवलं तर त्यांना कायद्याचा कुठलाही धाक नाही.
कारवाई कशा पद्धतीने राहणार?
कारवाई
काय काय तुम्ही दारू पिणारे किंवा
हो, संपूर्ण जे आता काही गुन्हेगार जे आहेत ते रिक्षा या व्यवसायामध्ये घुसलेले आहेत. त्यामुळे काय, त्यांच्यामुळे संपूर्ण जे रिक्षा चालक आहेत, जे त्याच्यावर उदरनिर्वाह करतात, त्यांची पण बदनामी होते. त्यामुळे आपल्याला असे रिक्षा चालक शोधायचे आहेत जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहे आणि ते नियमांचं पालन करत नाही. जे रिक्षावर उदरनिर्वाह करतात ते युनिफॉर्म घालतात, ते परमिट परिधान करतात, त्यांच्याकडनं अशा प्रकारचं वर्तन होत नाही. त्यामुळे त्यांना नॅचरली साहजिकच त्यांना त्रास होणार नाही. याचा त्रास फक्त जे गुन्हे रिक्षा या व्यवसायामध्ये जे क्रिमिनल प्रवृत्तीचे, गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत, त्यांना हा त्रास होणार आहे.
याआधी देखील वाहतूक पोलिसांकडून नाशिक रोड परिसरात अनेक ठिकाणी नोटिसा देऊन कारवाई करण्यात आली होती. मात्र ही कारवाई काही काळापर्यंत मर्यादित असून अशा बेशिस्त वाहन चालकांवर कायमस्वरूपी कारवाई व्हावी अशी मागणी नागरिक व प्रामाणिक रिक्षा चालकांकडून केली जात आहे.
कालपासून नाशिक शहरामध्ये पोलीस प्रशासन रिक्षा चालकांवर कारवाई करते, ज्यामध्ये अनेक बेशिस्त रिक्षा चालक आहेत, त्यांच्या गाड्या धरण्यात येत आहे. तुम्ही कसं बघता याकडे?
जे पोलीस प्रशासन जी कारवाई करतंय हे योग्य आहे.
का जे रिक्षा चालक जे आहे ते सगळे जे त्यांचं निरोधक जे आहे सगळं ते रिक्षावर चालतंय. त्याच्यामध्ये जे बेशिस्त रिक्षा चालक जे आहे ते त्यांच्यावर जे कारवाई करताय ते योग्य आहे. त्यांनी ड्रेस, जे ड्रायव्हर आहे त्यांनी खाकी ड्रेस यूज करायला पाहिजे. जे परमिट होल्डर त्यांनी व्हाईट ड्रेस, लायसन बॅच आपल्याजवळ बाळगलं पाहिजे. त्यांनी फ्रंट सीट नाही वापरायला पाहायला नाही पाहिजे, त्यांनी फ्रंट सीट बसवायला नाही पाहिजे.
तुम्ही किती दिवसापासून या रिक्षा व्यवसायामध्ये आहात?
मला आता तो 23 वर्ष झालेले आहे. ज्या पूर्वीचे जे रिक्षा चालक आहे त्यांच्यावर आता लय परिणाम झालेला आहे. आता जे नवीन जे रिक्षावाले आले त्यांच्यावर ड्रेस नाही, काही नाही आहे. कोणा संघ कशी वर्तणूक करताय, कस्टमर संघ नीट बोलते नाही, काही नाही, बोलायची पद्धत नाही त्यांना. त्याच्यामुळे जे आहे आता जे आमच्यासारखे जे रिक्षावाले आहे, आमच्या रिक्षावाल्यांना भर परिणाम होतोय, कारण रिक्षामध्ये आता कोणी कस्टमर जास्त बसत नाही.
बेशिस्त रिक्षा चालकांना तुम्ही काय आव्हान कराल?
बेशिस्त रिक्षा चालकांनी काय आपलं जे आहे त्यांनी लायसन बॅच त्यांनी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यांनी ड्रेस, लायसन, कागदपत्र गाडीचे सर्व जवळ बाळगले पाहिजे त्यांनी.
काय नाव आपलं?
दीपक गायकवाड.